आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
Nashik शहर पोलीस विशेष पथक गुन्हे शाखा पोलीस अधिकारी व पोलिसांची विशेष कामगिरी. मखमलाबाद शिवारातून पकडला 101 किलो 880 ग्रॅम वजनाचा 20,37,000 रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी जप्त केला. याबाबत पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती अशी: Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये Nashik शहरातील अवैध धंदे करणारे, अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करणे या आदेशानुसार सोमवारी तारीख 18 मार्च 2024 रोजी 17:40 वाजता विनायक रो हाऊस नावाच्या रो हाऊस समोरील रस्त्यावर मानकर मळा, मखमलाबाद शिवार, Nashik येथे ज्ञानेश्वर बाळू शेलार, वय वर्षे 32, हल्ली राहणार जयशंकर रो हाऊस, श्रीकृष्ण मंदिराजवळ, मानकर मळा, मखमलाबाद रोड, मखमलाबाद, Nashik. Nilesh Ashok Borse, वय वर्षे 27, रो हाऊस नंबर 1B1, Matoshri निवास, पुष्कर व्हॅली अपार्टमेंट, औदुंबर नगर, अमृतधाम, पंचवटी, Nashik यांच्या ताब्यात असलेल्या हुंडाई कंपनीच्या ॲसेंट वाहन क्रमांक MH 04 BQ 0778 या गाडीच्या डिक्कीमध्ये हिरवट रंगाची पाने व बिया असलेली कॅनबीस गांजा एकूण किंमत 20,37,600 रुपये किमतीचा एकूण 101 किलो 880 ग्रॅम वजन असलेल्या अंमली पदार्थांची बबजात विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आले. संशयित आरोपी यांच्या विरुद्ध म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे व भुसारे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Hemant Nagare, Todkar sir, Lad sir, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, रंजन बेंडाळे, पोलीस हवालदार संजय ताजणे, देवकिसन गायकर, किशोर रोकडे, गणेश भामरे, सुदाम सोधवाणे, डंबाळे, दिघे, चकोर, वडजे, येवले, सानप, बागडे, निकम, फुलपगारे, राऊत, चव्हाण, कदम सर्व विशेष पथक गुन्हे शाखा Nashik शहर विभागाने ही विशेष कामगिरी केली. पोलिसांचे सर्वत्र कौतुक नागरिक करत आहेत. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पोपटराव.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.